नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amogh Channel वर. आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आणि धक्कादायक विषयावर बोलणार आहोत. भारत vs चीन. आपले मुलं काय करतायत आणि याचे आपल्या भविष्यावर काय परिणाम होतील? पॅरिस ऑलिम्पिक 2024चा निकाल खरंच आपल्याला विचार करायला लावणारा आहे. भारतीय Bal Sanskruti. भारतामध्ये नुकताच एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. एका छोट्या मुलाने जनाबे आली गाण्यावर धमाकेदार डान्स केला. क्लासमधले मित्र टाळ्या पिटतायत, शिक्षक हसतायत. एकदम उत्साह, मोकळेपणा आणि आनंद. हीच आहे आपली भारतीय Bal Sanskruti. स्वतःला व्यक्त करा, नाचा, गा, हसा, आपल्या क्षमतेवर विश्वास ठेवा. आत्मविश्वास आणि क्रिएटिव्हिटी वाढवण्यासाठी हे उत्तम आहे, यात शंका नाही. पण दुसरीकडे याच वयोगटातील चीनमधील मुलं काय करतायत? चीनमधील शाळांमध्ये लहान मुलांना अगदी लहान वयापासून शिस्तबद्ध व्यायाम, कठोर फिटनेस ड्रिल्स आणि सरळ सरळ ऑलिम्पिकची तयारी करून घेतली जाते. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, सगळे मुलं एकसारख्या स्टेपमध्ये धावतायत, उंच उड्या मारतायत, कडक ट्रेनिंग घेतायत. त्यांचा उद्देश एकच आहे, फ्युचर ऑलिम्पिक चॅम्पियन्स तयार करणे. त्यांच्यासाठी मेहनत ही सवय आहे, शिस्त हा नियम आहे. आणि या दोन संस्कृतींच्या दृष्टिकोनाचा परिणाम कुठे दिसतो? ऑलिम्पिकमध्ये. पॅरिस ऑलिम्पिक 2024, चीनने कमावली एकूण 91 पदके, ज्यात 40 सुवर्ण, 27 रौप्य आणि 24 कांस्य पदकांचा समावेश आहे. 91 पदके. आणि आपला भारत? या प्रचंड संख्येच्या तुलनेत आपण फक्त 6 पदकांवर थांबलो. सुवर्णपदक 0. आता प्रश्न विचारा, आपण अभिमान बाळगावा की आपल्याला लाज वाटावी? विश्लेषण. आपण कुठे मागे पडतोय? भारतामध्ये मुलं नाचून आत्मविश्वास वाढवतायत हे निश्चितच छान आहे. पण चीनमध्ये मुलं जी कडक मेहनत घेतायत त्याचा थेट आणि ठोस निकाल जागतिक स्तरावर दिसतोय. मग आपण कुठे मागे पडतोय? आपली शिक्षण व्यवस्था? आपण फक्त पुस्तकी ज्ञानाला महत्त्व देतोय का? आपली क्रीडा संस्कृती? पालकांमध्ये खेळाला करिअर म्हणून बघण्याची मानसिकता आहे का? की आपण फक्त मजेत राहणं आणि तात्पुरत्या आनंदाला प्राधान्य देत आहोत? भारताची Bal Sanskruti चांगली आहे की चीनसारखी शिस्त आणि तयारी, ज्यातून मोठे परिणाम मिळतात, ती आपल्यासाठी आवश्यक आहे? तुमचा प्रत्येक विचार महत्त्वाचा आहे. कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुढच्या दिवशी पुन्हा भेटूया Amogh Channel वर संध्याकाळी 5 वाजता.